महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचा देखणा राज्याभिषेक सोहळा हा याच गडावर संपन्न झाला. महाराष्ट्रातल्या सोळाव्या शतकातील अनेक घडामोडी या किल्ल्याने पाहिल्या आहेत. स्थापत्यशास्त्राचा उत्कृष्ट नमुना म्हणून मानल्या जाणाऱ्या श्रीमान रायगडाचा अभ्यास करण्यासाठी परदेशातून अनेक तरुण दरवर्षी येत असतात. संपूर्ण दिवस कमी पडतो इतका मोठा पसारा या किल्ल्याचा आहे. पण मात्र ड्रोनच्या नजरेतून एका झटक्यात किल्ला पाहण्याची मजाच काही वेगळी. स्वराज्याची राजधानी असणाऱ्या या श्रीमान रायगडाची निर्मिती ही अगदी विचारपूर्वक व नियोजनपूर्वक होती. कितीही बिकट परिस्थिती आली तरी गड पडणार नाही याचा सांगोपांग विचार करूनच बांधकाम करण्यात आले होते. गडाच्या मुख्य इमारतीशिवाय इतर विविध स्थापत्य हे देखील आकर्षक आहेत. आपण सुरुवातीला त्यातील काहींची माहिती घेऊ. समोर दिसणारे हे जगदीश्वराचे मंदिर. छत्रपती शिवाजी महाराज हे शिवाचे उपासक असल्यामुळे त्यांच्या सांगण्यावरून जगदीश्वराचे मंदिर हे बांधण्यात आले होते. हिरोजी इंदुलकर या स्थापत्यकाराने संपूर्ण जीव ओतून या मंदिराची निर्मिती अगदी स्फुल्लिंग चढावे अशी केली होती. हा वाघ दरवाजा गडाला मजबूत व बळकट बनवण्यात या दरवाजाचा अगदी सिंहाचा वाटा आहे. या दरवाजातून खाली उतरायचं तर वाघाचं काळीज हवं. समोर दिसणारा बेलाख बुलंद व शत्रूच्या छातीत धडकी भरवणारा टकमक टोकाचा सुळका. स्वराज्यात गद्दारी करणाऱ्यांना याच कड्यावरून कडेलोट दिला जाई. प्रचंड उंची व सरळ सोट खाई असा असणारा हा टकमक कडा हे सर्वात मोठे आकर्षण या किल्ल्यावरील आहे. ही आहे बाजारपेठ. व्यापाऱ्यांना आपला माल हा थेट राजधानीत विकता यावा व गडावरील मंत्री, अंमलदार व राजसेवक यांना हा माल विकत घेता यावा, तोही घोड्यावर बसून ऐटीतपणे, आणि म्हणून या भल्या मोठ्या बाजारपेठेची निर्मिती करण्यात आली होती. आणि हिचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे पुढे दुकान व मागे मकान ही आधुनिक काळात रुजवलेली संकल्पना तत्काळामध्ये महाराजांनी राबवल्याचे दिसून येते. हा गंगासागर तलाव गडावरील पिण्याच्या पाण्याचा सर्वात मोठा स्रोत.
सहा एप्रिल सोळाशे छप्पन रोजी रायरीस म्हणजे रायगडास वेढा पडला आणि त्यानंतर ही रायरी महाराजांच्या ताब्यात आली. येथे असतानाच कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद हा एक कोटीचा खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना कळली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग या गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडाचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे, कारण शत्रूला अवघड वाटणाऱ्या या प्रदेशातले हे अत्यंत अवघड ठिकाण होते. सागरी दळणवळणासाठी हे जवळचे ठिकाण आणि म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव हे नंदादीप असे होते. या रायगड किल्ल्याचे वर्णन करताना सभासद बखरकार म्हणतो, राजा खासा जाऊन पाहता गड बहुत चखोटा, चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीडगाव उंच, पर्जन्यकाळी कड्यावर गवतही उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच. दौलताबाद पृथ्वीवरील चकोट गड खरा, परंतु तो उंचीने थोटका. दौलताबादाशी दस गुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि राजे बोलिले, तख्तास जागा हाच गड करावा. रायगड किल्ला हा सर्वांना सामावून घेणारा किल्ला आहे. यात फक्त राजाचा विचार नसून राजासकट प्रजेचा व कारकुनांचा सुद्धा विचार बांधकाम करताना केला होता.